हाय छोट्या दोस्तांनो, आपल्या अमृतकथा या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या छोट्या छोट्या दोस्तांचे मनापासून स्वागत आहे. तर मग तुम्ही तयार आहात ना आजपासून खूप छान छान गोष्टी ऐकायला? चला तर मग सुरू करूयात इसापच्या रंजक गोष्टी. गोष्टीचे नाव आहे गाढव आणि दवबिंदू. एकदा एक गाढव त्याच्याच नादात चालत होते. ते खूप उदास होते. सगळे प्राणी त्याच्या आवाजाची थट्टा करत होते. त्याला वाटत होते की आपला आवाज मधुर व्हावा. तेवढ्यात रस्त्याने चालता चालता त्याच्या कानावर एक मधुर स्वर आला. तो त्या गोड आवाजाच्या दिशेने पाठलाग करत करत एका नाकतोड्याजवळ पोहोचला. नाकतोडा एका पानावर बसून गाणं गुणगुणत होता. तो सुंदर आवाज ऐकून गाढवाला काही शांत बसवेना. गाढवाने त्याला विचारले, तू काय खातोस, काय पितोस, तुझा आवाज इतका गोड कसा? याचे रहस्य मला सांग ना. नाकतोडा खूप खोडकर होता. तो गाढवाला चेष्टेत म्हणाला, मी तर दवबिंदू पितो म्हणून माझा आवाज इतका मंजूळ आहे. जर तुला असा मंजूळ आवाज हवा असेल तर तुला पण हेच करावे लागेल. गाढवाला तर मंजूळ आवाज हवाच होता. त्याने नाकतोड्याचे बोलणे खूप गंभीरतेने घेतले. गाढवाने ठरवले की आता दवबिंदूच प्यायचे, बाकी काही खायचे प्यायचे नाही. झालं. गाढवाने नाकतोड्याचे असे ऐकून जे ठरवले होते ते त्याच्यावरच उलटले. दवबिंदू त्याला काही रोज रोज मिळेना आणि दवबिंदूचे पाणी पिऊन थोडे ना त्याचे पोट भरणार आहे. हळूहळू गाढव खूप अशक्त होऊ लागले आणि शेवटी जे नको तेच झाले. शेवटी ते मरण पावले. तर छोट्या दोस्तांनो, ह्या गोष्टीतून आपण काय शिकलो बरं? आपल्याला गाढवासारखे मूर्ख बनायचे नाही आणि कोणाचाही सल्ला विचारात न घेता अंमलात आणू नये. असे केल्यामुळे आपलेच नुकसान होते. म्हणूनच नेहमी स्वतः विचार करायला हवा. इतर लोकांनी जर आपल्याला काही सांगितले तर काहीही विचार न करता कधीही त्या गोष्टी करू नये. तर आजची ही गाढव आणि दवबिंदू ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? आवडली ना? आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा मी भेटेल तुम्हाला अशी छानशी गोष्ट घेऊन पुढच्या भागात. बाय.